हिरण्यक्षय आणि हिरण्यकश्यपू हे दोन राक्षस आहेत. जय विजय द्वारपाल होते, त्यांना शाप दिला होता सनत कुमारांनी की तुम्हाला राक्षस व्हावं लागेल, तुम्ही मला भगवंताचं दर्शन घेऊ देत नाही. म्हणून त्यांनी उत्साप मागितला तर सनत कुमारांनी सांगितलं की तुम्हाला तीन जन्म, जर विरोधी भक्ती केली तर तीन जन्मामध्ये तुम्ही मुक्त व्हाल. म्हणून पहिल्या जन्मामध्ये हे हिरण्यक्ष आणि हिरण्यकश्यपू झाले. हिरण्यक्षयाला मारण्याकरता वराह भगवंताचा अवतार झाला होता. ती कथा आपण श्रवण केली. पण माझ्या भावाला विष्णूने मारलाय, त्याच्या अवतारीने मारलाय, बदला घेण्याचा. बदला घेईन म्हणल्यानंतर हिरण्यकश्यपू मेरू पर्वतावर गेलाय. कशा करता? तपश्चर्या करण्याकरता. तपश्चर्या सुरू झाली. ओम ब्रह्मदेवाय नमः. ओम ब्रह्मदेवाय नमः.
ओम ब्रह्मदेवाय नमः.
सकाळी गेलेला हिरण्यकश्यपू ज्यावेळेस म्हणायला लागला ना, तर तिथे दोन पक्षी येऊन बसले. एका पायावर उभा आहे, डोळे बंद आहे, सारखं ध्यान चालू आहे. आणि तिकडे दोन पक्षी बसले आणि ते म्हणायचे, श्रीमन्नारायण नारायण नारायण नारायण. हिरण्यकश्यपूचं ध्यानच लागेना. ते दोन पक्षी आहेत, ते नारायण नारायण म्हणत होते. बाण काढला आणि त्या पक्षाच्या पाठीमागे पळत सुटला. कारण नारायण शब्दाचा राग यायचा का? माझ्या भावाला विष्णूने मारलाय, त्या नारायणाने मारलाय. म्हणून त्या ठिकाणी त्या पक्ष्यांच्या मागे पळत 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 परत आपल्या नगराकडे आला. आणि चालता चालता ते दोन पक्षी होते ना, ते अदृश्य होऊन गेले. ज्यावेळेस अदृश्य झाले ना, त्यानं विचार केला, मेरू पर्वत इथून फार लांब आहे, आजच्या रात्र काय करू आपण, घरीच थांबू, सकाळी परत आपलं स्नान वगैरे झालं की मग आपण जाऊ. त्यानं पत्नींना सांगून ठेवलं होतं की मी आता जोपर्यंत भगवान परमात्मा भेटत नाही तोपर्यंत मी येणार नाही.
आणि त्याच वेळेस दरवाजावर थाप वाजली. बायकोने दरवाजा उघडला. म्हणे तुम्ही कोण? म्हणे मी तुझा नवरा आहे. ते म्हणे ते गेले तपश्चर्याला. अरे म्हणे मी तोच आहे, मी इकडे आलो तर दोन पक्षी त्या ठिकाणी नारायण नारायण म्हणत होते. त्या बायकोला इतका आनंद झाला, कारण याच्या राज्यामध्ये नारायण नाव घ्यायला सुद्धा बंदी होती. इतका आनंद झाला तिला. ती म्हणे काय म्हणत होते? तो म्हणे थोबाडच फोडीन, परत विचारायचं नाही. मग आता हिच्या मनातच होतं, एकदा नारायण नाव घेतलं म्हणजे यांनी नारायण नारायण म्हणत राहावं. तिनं सगळ्या त्या सैनिकांना काढून दिलं, त्या स्वयंपाकाला महिला होत्या, दासी होत्या, सगळ्यांना काढून दिलं आणि स्वतः भाजी केली जेवणाकरता. काही मनातलं जर काढायचं असेल तर महिला मंडळांनी स्वतःने हाताने जेवण चांगलं चुंगलं करून नवऱ्याला घातलं पाहिजे. त्या ठिकाणी ज्यावेळेस प्लेटीमध्ये भाजी वाढली ना, अशी तरीची भाजी होती, जशी तोंडाला लावली एका झटक्यात संपून टाकली, संपून गेली. तो म्हणे भाजी वाढ. ते म्हणे आपण ते पक्षी काय म्हणत होते? हे बघ तुला परत परत सांगणार नाही, भाजी वाढ वाढते, पण ते पक्षी काय म्हणत होते मी एकदा सांगन, परत नाही सांगणार. नारायण नारायण म्हणत होते. हिरण्यकश्यपूचा जप चालू झाला होता, ती भाजी वाढायची, परत हा म्हणायचा नारायण नारायण, भाजी वाढायची, नारायण नारायण. ज्यावेळेस रात्रीला विकार भोगायच्या वेळेला त्यावेळेस तिला विचारलं की पक्षी काय म्हणत होते, त्यावेळेस तो हिरण्यकश्यप म्हणला की ते नारायण नारायण म्हणत होते. आणि त्या ठिकाणी जी गर्भधारणा झाली तर त्या हिरण्यकश्यपूच्या राक्षसा पोटी माझा भक्त प्रल्हाद जन्माला आला. त्या बरं हे असं होतं, शंडाकर्माच्या आश्रमामध्ये नेऊन टाकलं आणि तिथं गेल्यानंतर बरेच दिवस राहिले. आता हिरण्यकश्यपूला असं वाटलं की चला आता आपलं पोरग नेमकं काय करतंय म्हणून पाहण्याकरता गेलं. तिथं गेलं तर हे सगळे राक्षस समोर घेऊन बसलं आणि काय म्हणत होतं माहितीये? श्रीमन्नारायण नारायण नारायण जय हो,
श्रीमन्नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण.
श्रीमन्नारायण नारायण नारायण.
नारायण नारायण.
हिरण्यकश्यपू त्या ठिकाणी आला, म्हणला, बंद करो. इतका राग आला त्याला, हे माझ्या दुश्मनाचं नाव घेतं, याला काळ कोठरीमध्ये नेऊन टाका. त्यानं वरच जसा घेतला होता ब्रह्मदेवाकडून. ब्रह्मदेव ज्यावेळेस प्रसन्न झाले ना तपश्चर्या करायच्या टायमाला, त्यावेळेला 100 वर्ष तपश्चर्या केली त्या हिरण्यकश्यपून. आणि ज्यावेळेस 100 वर्षानंतर असं अंगावर वारुळ तयार झालं, तो वारुळ ब्रह्मदेवानं ते काढलं आणि सांगितलं, काय मागायचं ते माग. बरं, राक्षस पहिल्यांदा हुशार असतात, ते म्हणतात आम्हाला अमर करून टाक. ते ब्रह्मदेव चारही तोंडाने हसायला लागले, अरे मीच मरणार आहे, मागणार देणारच जर मरणार असेल तर घेणाऱ्याची काय इच्छा आहे? मग तू दुसरं काहीतरी माग. हिरण्यकश्यपू काय म्हणलं माहितीये? देवा, मला मानवाच्या हाताने मरण नकोय, मला प्राण्याच्या हातनं मरण नकोय, मला वरती मरण नकोय, खाली नकोय, बाहेर नकोय, आतमध्ये नकोय. ब्रह्मदेव म्हणले तथास्तु. आणि ज्या वेळेला भक्त प्रल्हादाला काल कोठरीमध्ये टाकलं ना, तिकडे रुक्मिणी माता जेवण घेऊन त्या कालकोठरीमध्ये आली होती भक्त प्रल्हादाला. तुम्हाला एक सांगतो, ज्यावेळेस सगळं जग झोपतं ना, त्यावेळेस रुक्मिणी मातेची आणि श्रीकृष्ण परमात्म्याची मीटिंग होते. त्यावेळेस कृष्ण परमात्मा विचारतो, सगळे जेवून झोपले का? रुक्मिणी माता म्हणली, सगळे झोपले, पण आपला प्रल्हाद अजून झोपला नाही, तो जेवला नाही. मग ती जेवण घेऊन त्या ठिकाणी आली आणि जेवण खाऊ घालत असताना भक्त प्रल्हादाने विचारलं की मा, मेरे पिताजीने खाना खाया? ती म्हणे, बरं आहे रे तुमचं. ते म्हणतात तो जेवला का, आणि तू म्हणतो तो जेवला का? त्या ठिकाणी ज्यावेळेस खाऊ घालायला लागले ना रुक्मिणी माता, त्या सैन्याने पाहिलं, धावत धावत गेले त्या ठिकाणी. राग आला हिरण्यकश्यपूला, जसं उचललं सांगितलेला कड्यावरून बाहेर फेकून द्या, खाली टाकून द्या. त्याला खाली टाकून दिलं. परत काही दिवसांनी आला. त्यानंतर तापलेलं तेल आहे कढईमध्ये, त्या उकळत्या तेलामध्ये भक्त प्रल्हादाला सोडवलं, टाकलेलं आहे, पण तरी सुद्धा ते तेल शांत. ज्या ठिकाणी जास्त साप आहेत त्या ठिकाणी टाकलं, पण चमत्कार असा घडला की ते सगळ्या सापांची फुलं झाली, फुलं. हा काही केल्याही मरता नाही. आणि मग त्या ठिकाणी त्याला परत सकाळी राजदरबारामध्ये बोलवला आणि सांगितलं, सांग तुझा देव कुठं आहे? त्यांना सांगितलं कुठं नाहीये हे विचारा.
या खांबामध्ये आहे का? म्हणजे हो आहे, त्या खांबामध्ये आहे. हिरण्यकश्यप उठला, त्या खांबाला लात मारली, जशी लात मारली खांब पडून गेला. आणि मग त्या ठिकाणी अकराळ विक्राळ रूप घेतलेला नरसिंह भगवान परमात्माने अवतार घेतलेला. बोलिये नरसिंह भगवान की. भगवंताचा अवतार झाला त्या ठिकाणी, असा मांडीवर घेतला होता, बाहेरही नाही आताही नाही, बरोबर असा दरवाजाच्या आतमध्ये बसून मांडीवर घेतला हिरण्यकश्यप. नरसिंह भगवंताचं मुख हे प्राण्याचं आहे आणि धड सगळं माणसाचं आहे. धड प्राणी नाही आणि धड माणूसही नाही. वरती मारला नाही, खाली मारला नाही, मांडीवर घेऊन मारला. आताही मारला नाही, बाहेर मारला नाही, बरोबर मधोमध मारला. ज्यावेळेस फाडला ना त्यावेळेस हिरण्यकश्यप रडायला लागला, डोळ्यात पाणी आलं. डोळ्यात पाणी आल्यानंतर देव म्हणतो, अरे का रडतोय? त्यावेळेस हिरण्यकश्यपूने हात जोडले, देवा तू आजपर्यंत सगळ्या राक्षसांना पायाखाली तोडून मारला, पण मला तू तुझ्या मांडीवर घेऊन मारला. याचं कारण मी भक्त प्रल्हादाचा बाप आहे म्हणूनच ना. सगळ्यांनी माझ्या भक्त प्रल्हादाला ओळखलं, पण हा नास्तिक बापानं पोरग ओळखू शकला नाही, त्याच्यासारखा भक्त केला. आणि म्हणून त्या ठिकाणी भक्त हिरण्यकश्यपूचा वध त्या ठिकाणी झाला. इथपर्यंत katha आपण बघितली होती काल.